अनंत टिप्या रिफ्रेश व्हा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची घेतलेली भेट विकास कामांसाठी होती अशी स्पष्टोक्ती आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे भेटीवर ते नेमकं काय म्हणाले पाहूया रवींद्र चव्हाण यांनी काल दिलेलं स्टेटमेंट म्हणजे रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये जी अंतर्गत दुसखूस आहे ते या निमित्ताने बाहेर आली खरं तर काल रवींद्र चव्हाणांचा नियोजित दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये दहा वाजता ते शासकीय विश्रामगृह कणकोल येथे येणार होते आणि हळहळ संदर्भात त्यांनी त्या ते कामामध्ये बदल सुचवले होते आणि ते काल लवकर होलं झालं पाहिजे म्हणून मी आणि कनैया पारकर त्यांना शासकीय विश्रामगृहामध्ये जे कार्यकारी अभियंता आहेत सरोवर यांच्यासमोरच भेटलो आणि त्यांना ते पत्र त्यांना त्या ते पत्र दिलं आणि हे काम लवकर होण्यासाठी तुम्ही त्यात बदल नका असं त्यांना विनंती केली आणि त्याचप्रमाणे आणि तर उद्धवजींचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो दौरा झाला आहे त्या दौऱ्याबद्दल भाजपच्या लोकांनी सगळी धडकी भरलेली आहे आज भाजपला लोकसभेला उमेदवारसुद्धा मिळत नाही या जिल्ह्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे त्यामुळेच ते भ्रमिष्ट झालेले आहेत सातत्याने उद्धवजींना जिल्ह्यातल्या लोकांनी अल्पावधीमध्ये दौरा नियोजित करण्यात आला आणि अल्पावधीमध्ये हजारो लोक वेगवेगळ्या ठिकाणी एकाच ठिकाणी तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे ही अशी भूमिका ते घेत आहेत खरं तर सातत्याने आम मला तर अनेक ऑफर होत्या मंत्रिपदाच्या ऑफर होत्या परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आम्ही निष्ठावंत आहोत जनतेवर आम्ही निष्ठावंत आहोत याआधीसुद्धा माझ्या चौकशा सुरू आहेत तर या चौकशा सुरू असतानासुद्धा वीस वर्षातला हिशोब मी त्यांच्याकडे दिलेला आहे तरी पण एक रुपयाचा भ्रष्टाचार ते काढू शकले नाही ती वस्तुस्थिती आहे आणि माझं भाजपच्या लोकांना आव्हानच आहे की तुम्ही अनेक लोकांना ईडी लावता सी बी आय करता त्याचप्रमाणे त्यांच्या चौकशा लावण्याचा प्रयत्न करता परंतु माझ्या या चौकशा लावून तुम्ही एक रुपया तरी माझा गैरमार्गाने कमा दाखवा आणि माझ्यावर जी कारवाई करायची ती करा आणि अशा बातम्या पसरल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम होणार नाही तर निश्चितपणे लोकांनासुद्धा कळून चुकलेला आहे की सरद त्याने जी माणसं चांगली काम करतात जी माणसं प्रामाणिक आहेत त्यांना आपल्यामध्ये ओढण्यासाठी अनेक आमिष हो द्यायची ती आमिष न दिली तर त्यांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करायचा परंतु विकासकामासंदर्भात सुद्धा आम्ही आदित्य ठाकरे यांच्यावर चर्चा केली होती की विकासकामासंदर्भात जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आणि त्यावर पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे सुद्धा अनेक वेळा सकारात्मक असतात परंतु त्यांच्या आणि राणींच्या या वादामुळे काही गोष्टी त्यांच्याकडनं होत नाहीत ही वस्तुस्थिती आहे परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा माझ्या मात्र असलेल्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागतात अनेक ठिकाणी जावं लागतं आणि त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मी प्रयत्न करतो अनेक अधिकाऱ्यांना भेटतो अनेक मंत्र्यांना भेटतो परंतु ह्या ही जी हा जो विषय आहे तो संदर्भातच असेल निष्ठा आणि खरं तर हा दौरा एखाद्याची गुप्त भेट असेल तर ती काय सांगून होत नाही ही खुल्याआम रेस्ट हाऊसमध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी त्यांना भेटलो आणि आज सुद्धा भारतचे अधिकारी ओरसमध्ये आले आहेत त्यांनासुद्धा आज भेटणार आहे म्हणून जी कामं होतात त्यासाठी शासकीय लोकप्रति म्हणून शासकीय अधिकाऱ्यांना भेटणं शासकीय ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांना भेटणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी कायम करत राहणार आहे आणि त्यामुळे अशा ब बदनामीकारक बातम्या करून खरं तर तुमचं तुम्हाला आता जनाधार कमी होत चालला आहे तुमचं पितळ उघड पडलं आहे उद्योगजींचा झंजावत आज संपूर्ण राज्यामध्ये उद्योगजींचा आहे त्यातून आदित्यजींचं झंजावत त्यापुढे तुम्ही टिकणार नाही तुम्हाला कळून चुकलं आणि त्यामुळे तुम्ही पक्ष तुम फोडताय कार्यकर्ते फोडताय परंतु आमच्या हे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्या प्रमाणित प्रामाणिक करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल